नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी मंगेश पाडगावकर यांची सलाम ही कविता पाहणार आहोत. खरं तर ही कविता कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा नेत्याला उद्देशून नाही, पण यामध्ये मंगेश पाडगावकरांनी सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, वैयक्तिक असे अनेक पैलू उघडवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं पाहून आता वाटतं, खरंच अशी परिस्थिती समाजात चालू आहे का? म्हणून आजची ही कविता तुमच्यासाठी. कवितेचं नाव आहे सलाम. सलाम सबको सलाम, सलाम सबको सलाम, ज्याच्या हातात दंडा त्याला सलाम. लाथेच्या भयाने डावा हात गांडीवर ठेवून उजव्या हाताने सलाम, बघणाऱ्याला सलाम, न बघणाऱ्याला सलाम, विकत घेणाऱ्याला सलाम, विकत घेण्याचा इशारा करणाऱ्याला सलाम. सलाम भाई सबको सलाम, सलाम भाई सबको सलाम. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम, वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम, शेंदूर थापलेल्या दगडाला सलाम, वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम, शेंदूर थापलेल्या दगडाला सलाम, लाखो खर्चून बांधलेल्या देवळांना सलाम, देवळातल्या देवांच्या धाकाला सलाम, देवांचे आणि धर्मांचे कंत्राट घेणाऱ्यांना सलाम, रिकाम्या हातातून ऊद काढणाऱ्या बडेबुवाला सलाम, शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम, आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम, बापावर गुरगुरणाऱ्या साहेबाला सलाम, साहेबाची टरकावणाऱ्या त्याच्या साहेबाला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम, ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम, भाषणांचे सभांचे फोटोसकट रिपेट रिपोर्ट छापतो त्याला सलाम, ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम, भाषणांचे सभांचे फोटोसकट रिपोर्ट छापतो त्याला सलाम, वृत्तपत्रांच्या मालकांना सलाम, त्यांची वेसण धरणाऱ्या राजकर्त्यांना सलाम, ज्यांच्यासमोर मायक्रोफोन त्याला सलाम, त्यातून न थांबता बोलतो त्याला सलाम, लाखोंच्या गर्दीला सलाम, गर्दी झुलवणाऱ्या जादूगारांना सलाम. भाइयों और बहनों सबको सलाम. नाक्यावरच्या दादाला सलाम, हातभट्टी वाल्याला सलाम, नाक्यावरच्या दादाला सलाम, हातभट्टी वाल्याला सलाम, स्मगलरला सलाम, मटकीवाल्याला सलाम, त्यांनी पेरलेल्या हप्त्यांना सलाम, लोकशाहीला बी सलाम, ठोकरशाहीलाही सलाम, सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम, ट्रक खाली चिरडलेल्या गांडुळांना, कुत्र्यांना सलाम, ज्याच्या हातात चाकू त्याला सलाम, विमानातून बॉम्ब फेकणाऱ्याला सलाम, शस्त्रांच्या प्रचंड व्यापाऱ्यांना सलाम, काळा बाजारवाल्यांना सलाम, त्यांना फाशी देण्याची घोषणा करणाऱ्यांना सलाम, गटारातल्या पाण्याने इंजेक्शने भरणाऱ्यांना सलाम. तिरडीचे सामान विकणाऱ्यांना सलाम. तिरडी उचलणाऱ्या खांद्यांना सलाम. मौज सस्ती करणाऱ्या सर्वांना सलाम. सलाम प्यारे दोस्तो सबको सलाम. सलाम प्यारे दोस्तो सबको सलाम. बिळांना सलाम, बिळातल्या उंदरांना सलाम. बिळांना सलाम, बिळातल्या उंदरांना सलाम. घरातल्या झुरळांना सलाम. खाटेतल्या ढेकणांना सलाम. गजकर्णी भिंतींना सलाम. पिचलेल्या बायकोला सलाम. दीड खोलीतल्या पोरवड्याला सलाम. गाडीत चेंगरणाऱ्या गर्दीला सलाम. किडक्या धान्याला सलाम. भोके पडलेल्या पिवळ्या गंजी फ्रॉकला सलाम. धंद्याच्या मालकाला सलाम. युनियनच्या लीडरला सलाम. संपाला सलाम. उपासमारीला सलाम. सर्व रंगांच्या सर्व झेंड्यांना सलाम. चाळी चाळीतून तुंबलेल्या संडासातल्या लेंड्यांना सलाम. मानगुट पकडणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम. सलाम भाइयों और बहनों सबको सलाम. सलाम भाइयों और बहनों सबको सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम. या देशाच्या सुउदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम. या देशाच्या सुउदात्त सुमंगल सुपरंपरेला सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम. या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. त्यांच्या शेकडो लॉऱ्यांना सलाम. निवडणुकींना सलाम. निवडणूक फंडाला सलाम. अदृश्य बुक्क्यांना सलाम. मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम. ससा हाती असलेल्या पारध्यांना सलाम. त्यांच्या तैनातीतल्या गारद्यांना सलाम. दलितांवर अत्याचार करणाऱ्यांना सलाम. या बातम्या वाचणाऱ्या सर्व षंढांना सलाम. सलाम भाई और बहनों सबको सलाम. सलाम भाई और बहनों सबको सलाम. सत्ता संपत्तीच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील. सत्ता संपत्तींच्या भडव्यांचा देश म्हटले तर डोके फोडतील. हलकट लाचारांचा देश म्हटले तर रस्त्यावर झोडतील. खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटले तर वाटा रोखतील. देवाधर्माविषयी नेत्यांविषयी वाईट बोलतो तर नाक्यावर गाठून ठोकतील. शोषण करणाऱ्यांचा देश म्हटले तर नोकरीवरून काढून टाकतील. म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम आणि त्यानंतर अर्थातच या माझ्या परमपवित्र सुउदात्त सुमंगल देशाला सलाम. या महान देशाच्या महान परंपरेला सलाम. प्यारे भाइयों और बहनों सबको सलाम. प्यारे भाइयों और बहनों सबको सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम. लेकिन माफ करना भाइयों, हात तर दोनच आणि त्यातला डावा लाथेच्या भयाने ठेवलेला गांडीवर.
म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम, म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम. सलाम सबको सलाम, भाइयों और बहनों सबको सलाम. सलाम सबको सलाम, भाइयों और बहनों सबको सलाम. अशा प्रकारे कवी मंगेश पाडगावकरांनी समाजातील प्रत्येक घटक अतिशय सुरेखपणे या कवितेतून मांडलेला दिसतो आणि म्हणूनच ही कविता तिच्या एका वेगळ्याच उंचीवर जाऊन पोहोचते. चला तर मग, कशी वाटली आजची कविता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अंतरंगातील मनोगतासोबत. तोपर्यंत धन्यवाद.